मित्रांनो, 1 एप्रिल 2025 पासून बँकिंगच्या काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. जर तुम्ही ATM card वापरत असाल, क्रेडिट कार्ड वापरत असाल किंवा आयकरदाता असाल म्हणजेच टॅक्स पेयर असाल, त्याचप्रमाणे जर तुम्ही UPI पेमेंटसुद्धा तर तुम्हाला बँकेच्या नियमांमध्ये होणारे हे 6 बदल माहिती असणे फारच गरजेचे आहे. चला तर मग हे 6 बदललेले नियम कोणते आहेत जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. पहिला नियम आहे तो ATM मधून पैसे काढण्यासंदर्भातला. जर तुम्ही स्वतःच्या बँक अकाउंटचे ATM वापरून दुसऱ्या बँक अकाउंटच्या ATM मशीनमधून पैसे काढत असाल तर आता फक्त महिन्यातून 3 ट्रान्झॅक्शन तुम्हाला मोफत मिळणार आहेत. त्यानंतरच्या प्रत्येक ट्रान्झॅक्शनसाठी तुम्हाला 20 ते 25 रुपयाचे चार्जेस भरावे लागतील. ते चार्जेस तुमच्या अकाउंटमधून कापले जातील. काही बँकांमध्ये किंवा काही ठिकाणी तर हे चार्जेस जास्त देखील असू शकतात. जर तुम्ही पुन्हा पुन्हा तुमचे ATM card वापरून दुसऱ्याच बँकेच्या ATM मशीनमधून पैसे काढत असाल तर ही सवय तुम्हाला बदलावी लागेल, कारण त्याचे जास्त चार्जेस तुम्हाला भरावे लागू शकतात. त्यामुळे शक्यतो तुमचे अकाउंट ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेच्याच ATM मशीनचा वापर करण्याचा प्रयत्न करा. दुसरा मोठा बदल आहे तो UPI payment संदर्भातला. आता आपल्याला माहितीच आहे की भाजीपाला असो किंवा मोबाईल घ्यायचा असो, छोट्यापासून त्या मोठ्या गोष्टीपर्यंत आजकाल सगळेच जण UPI पेमेंटचा वापर करतात, कारण ते सोपे आहे. तिथे फक्त आपल्याला QR code scan करून आपला पिन टाकून पेमेंट करता येते. ही अगदी सोपी पद्धत आहे. आता काही UPI ID बंद करण्यात येणार आहे. याचे कारण म्हणजे अनेक UPI ID असे आहेत जे मागच्या एका वर्षामध्ये म्हणजे संपूर्ण 12 महिन्यांमध्ये वापरले गेलेलेच नाही, एकदाही त्याचा वापर झालेला नाही, तर असे UPI ID सुद्धा बंद केले जाणार आहेत. आणि जर तुमचा जुना मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याशी जोडलेला असेल, तो लिंक केलेला असेल, परंतु तो मोबाईल नंबर जर बंद असेल, ॲक्टिव्ह नसेल, तरीसुद्धा असे UPI ID वापरता येणार नाही किंवा ते वापरताना अडचणी येऊ शकतात. त्यामुळे जर तुम्ही तुमचा जुना नंबर बदलला असेल आणि तो जर बँकेशी संलग्न केलेला नसेल किंवा तो लिंक केलेला नसेल तर नवीन नंबर लगेच बँकेशी लिंक करून घ्या, म्हणजे तुम्हाला UPI ID किंवा UPI payment करताना काही अडचण येणार नाही. SBIच्या क्रेडिट कार्डच्या नियमांमध्ये सुद्धा काही बदल करण्यात आले आहेत. SBIच्या सिम्पली क्लिक आणि Air India SBI platinum credit card यावर रिवॉर्ड पॉईंट्स मिळण्याचे नियम बदललेले आहेत. त्यामुळे काही खरेदीवर कमी पॉईंट्स मिळू शकतात. त्याचप्रमाणे क्रेडिट कार्ड थ्रू EMIचे ट्रान्झॅक्शन करणार असाल तर त्यावर एक्स्ट्रा प्रोसेसिंग फी लागण्याची शक्यता आहे. म्हणूनच जर तुम्ही क्रेडिट कार्ड स्वाईप करून एखादी वस्तू घेताय आणि तिचे पेमेंट हे तुम्हाला EMI through करायचे असेल तर पहिले क्रेडिट कार्डच्या झालेल्या या नियमांचा नक्की अभ्यास करा, ते समजावून घ्या. नवीन टॅक्स स्लॅब, टॅक्स पेअरसाठी हा नवीन मोठा बदल आहे. 1 एप्रिल 2025 पासून नवीन टॅक्स रिबेट म्हणजे कर सवलत आणि नवीन टॅक्स स्लॅब सुद्धा लागू झालेले आहेत. संपूर्ण एका आर्थिक वर्षामध्ये 12 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न हे टॅक्स फ्री असणार आहे. जर तुमचे उत्पन्न हे 12 लाख रुपयांपर्यंत झाले असेल एका आर्थिक वर्षामध्ये तर तुम्हाला त्यावर एकही रुपया टॅक्स द्यावा लागणार नाही. अशी व्यवस्था नवीन टॅक्स रिजिममध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे आता जे कर्मचारी नवीन टॅक्स रिजिमची निवड करतील त्यांना 12 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न हे टॅक्स फ्री असणार आहे. व्याज उत्पन्न म्हणजे FD किंवा RD मधून जे काही व्याज मिळत आहे त्या व्याज उत्पन्नावर लागणाऱ्या TDS कपातीच्या लिमिटमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. सामान्य नागरिकांसाठी हे लिमिट याआधी 40,000 होते, ते आता 50,000 करण्यात आले आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी ही मर्यादा 50,000 रुपयांची होती, ती आता वाढवून 1 लाख रुपये करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे GSTच्या दरात सुद्धा बदल झालेला आहे. काही घरगुती वस्तूंवरचा GST दर हा कमी झालेला आहे, त्यामुळे त्या वस्तू स्वस्त मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे लक्झरी गुड्स किंवा लक्झरी वस्तूंवरचा GST हा वाढल्यामुळे त्या वस्तू महागण्याची देखील शक्यता आहे. तुम्ही जर ग्राहक असाल किंवा व्यापारी असाल तर GSTच्या नवीन दरामुळे खरेदी खर्च हा बदलू शकतो. या टेबलमध्ये आपण कॅटेगरीनुसार GSTचा नवीन आणि जुना दर बघू शकतो. विमा संरक्षण 7 लाख रुपये. प्रॉव्हिडंट फंड खाते असणाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर आहे, कारण EPFO अंतर्गत प्रत्येक प्रॉव्हिडंट फंड खातेधारकाला आता 7 लाख रुपयांचे विमा संरक्षण मिळणार आहे. यापूर्वी ही मर्यादा फक्त 6 लाख रुपयांची होती, जी आता 1 लाख रुपयांनी वाढवण्यात आली आहे. जर तुम्ही PF खातेधारक असाल तर हे विमा संरक्षण तुमच्या कुटुंबासाठी एक चांगले कवच ठरू शकते आणि विशेष म्हणजे यासाठी एकही रुपया तुम्हाला द्यायचा नाही, कुठलीही अतिरिक्त रक्कम भरायची नाही. तर मित्रांनो, हे 6 महत्त्वाचे बँकिंग नियम आणि त्यातले बदल तुमच्या दैनंदिन जीवनावर, तुमच्या रोजच्या ट्रान्झॅक्शनवर मोठा परिणाम करू शकतात. त्यामुळे ATM वापरायच्या सवयी बदला. ATMचे ट्रान्झॅक्शन हे शक्यतो तुमच्याच बँकेतून करण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे UPI ट्रान्झॅक्शनचे सुद्धा नियोजन करा आणि क्रेडिट कार्डच्या नियमांची माहिती असू द्या. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.